आज काय करायला लागलाय?
काय नाही बघ दिदू बाळा, आता नाश्त्याला पोहे करते थोडं, तुला पण खाय होतंय आणि भैयाला बाबाला पण खाय होतंय. आणि हो असा मस्तपैकी भात केलाय गरम गरम.
दही भात.
दही भात आणि गरगट्टा करायचा आहे, त्याच्यामुळं गरगट्ट्यासंग भात होईल म्हणलं. हो, गरगट्ट्याची अशी इथं तयारी केली आहे मी. टमाटे टाकले, तुरीची डाळ आणि शेंगा टाकले. त्या शेंगदाणं चांगलं होतंय गरगट्टा. आणि करड्याची भाजी पण करायची आहे आणि गरगट्टा पण करायची आहे. आता मला ही कोथिंबीर मस्तपैकी पोह्यात टाकायला चिरून दी पटकन.
हो.
कोथिंबीर काढून द्यायची का नाही मला ह्याच्यात पाण्यात?
तेवढी बास का कोथिंबीर?
तुला जास्त चिर म्हणला, मी किती वेळा सांगितलंय पाण्यातनं बाजूला काढून ठेवायचं कोथिंबीर. बघ ही पोह्यात आता कशी वाटते.
काय नाही, शिजून निघते.
होय, डायरेक्ट पाण्यातनं काढून पोह्यावर पाणी पडत नाही का? किचकिच होते पोहे.
आई साहेब, तुम्ही कसं जरी केलं तर पोहे तेवढं लय भारी करता बघा, मला लय आवडतात पोहे.
उगाच ही करायचं नटवायचं, पोहे लय भारी करती म्हणून.
खरंच तर.
कोथिंबीरीचं ही केलंय, सांग की कोथिंबीर पाण्यातनं काढून म्हणून ठेवलं म्हणलंय का नाही तुला? पाण्यातनं काढायची कोथिंबीर आणि वाटीत ठेवायची, सुकती तोपर्यंत.
काढत होती तोपर्यंत तुम्ही घेतली.
होय, तुम्ही घेतली. इथं खाली करपाय लागले की माझं. बघ की पोहे असं झालेत आता मस्तपैकी ताज्या कोथिंबीरीने. तुझं असतंय की पोहे कर नाश्त्याला, पोहे कर नाश्त्याला, म्हणून म्हणलं करा पोहे थोडं.
पोहे मला लय आवडतात. तुम्ही मला रोज दिवसभर पोह्यावर ठेवलं तरी मी राहीन.
खा खा, आवर पटकन ना खाऊ.
पालक मी आणली काय?
तू आणून दमती काय रानाचं, मी आणली काय पालक? बरी मी आणली काय म्हणून नाव लावती तेवढं.
मग कोणी आणली आई साहेब? माहिती आहे तुम्ही आणली चालायला गेल्यावर सकाळी.
हा, सकाळी चालायला गेल्यावर तुला उठवलं, चल म्हणलं दिदू बाळा, चल दिदू बाळा, मला एकटीला भीती वाटतीये, चल जरा, धुंदुक धुंदुक असतंय, दिसत नाही, सोबत चल म्हणलं, कुत्री ती भुकते ती. नाही, थंड वाजती म्हणून झोपली पांघरून घेऊन. गेली माझी मी एकटी. मग म्हणलं काय आज भाजीला करायचं म्हणून येता येता दिसली, म्हणलं कोथिंबीर पण आणली, एवढ्या मिरच्या आणल्या त्या मस्तपैकी.
झाले की आई साहेब पोहे?
पोहे झाले तर कटपट करणं खाऊन घे. शेवण परसाना घे घ्यायच्या थोडं दोन्हीतले काय तर.
नको, मला आवडत नाही.
काय आवडत नाही म्हणते? अगं तुझी तर आवड जगा वेगळीच आहे. थोडा परसाना टाकला तर कसलं भारी लागल.
बरं, घेते.
लिंबू पिळून घे, थांब लिंबू चिरून देते मी. आता पटकन गरगट्टा शिजू घालायला या भाजी चिरून घेते. तू चिर म्हणलं तर तुला काय व्हायचं नाही. तुझं खाऊन घे तू पहिला, खाऊन पाणी पिऊन घे.
तुम्ही पण खावा घ्याय साहेब.
नको मला. मला का नाही, मी चहा पिली, बाद झालं. परत स्वयंपाकाला लय उशीर होतोय. तू पण पटकन खाऊन घे, मी तवर भाजी चिरती पटपट गरगट्याची तयारी करायला.
हो.
लसूण ती सोलून घे.
हो.
ए, दिदू.
पोहे खायला लागली आई साहेब आता तुम्ही केरून दिलेला गरम गरम.
फरसाना घेतलाय बघ म्हणत होता म्हणून बघ.
मग परसाना शेव छान लागती कधी तू बाळा खाल्ल्यावर तसं काय तर टाकून. बघ कसं झालं सांग मला.
टेस्ट एक नंबर झाली बघ आई साहेब.
छान झालेत ना?
हो. थोडं तिखट झाले पण.
अगं तू लहान आहे का कधी तू बाळा, आता किती मोठी झाली, थोडं तिखट खायला शिकायचं असतं पिल्या.
मला खायला येत नाही तिखट.
अगं माग ना आपली भक्ती ओम दादा आणि ती मैडी किती खाती बघ बर तिखट.
लिंबू पिळून.
कनया दादा तू तर का नाही लहान बाळाच्या वरची झाली बघ, खा पटपटावर.
रानातली भाजी असली तरी धुवून घ्यायची काय साहेब?
2-3 पाण्यानं धुवून घ्यायला लागत असती भाजी, तर दोनदा धुली, आता ही शेवटच्या पाण्याने आतनं पिळून टाकावं. घाण असती ग, काय पण बसलेलं असतंय रानातलं असलं मग काय काय पण फिरून जातं त्याच्यावर ना. स्वच्छ अशी धुवून बघा, तरी सुद्धा पाणी हिरवं निघलंय, हिरवं झालंय, माती असती बसलेली. सकाळ सकाळ दैवार पडते का ना, आता थंडी सुटली.
हो.
ते दैवारानं त्याच्यावर घाण बसती, काय पण असते त्या बारीक आळ्या असते त्या, तरी आपल्यात फवारणी असते सारखी कुठल्या पण धानाला, त्याच्यामुळं मवा नसते. आता थंडीचं मवा पडतंय, कुठल्या पण धानावर मवा पडतंय. आता आपल्या दारातली झाड आहे ती का नाही,
तेच की कुंडीतल्या झाडांना पण पडलंय आता थोडं
थोडं. कसं झालं आता बाबाला का नाही फवारायला लावूया आपण दारातली झाडं सगळी.
हो.
तर आता असा गरगट्टा शिजू घातलाय.
पहिल्यांदा काय करायला लागला आई साहेब?
पहिल्यांदा टाकायचं तेल, पहिल्यांदा टाकायचं असतं तेल, तेलाशिवाय तर काय भाजी करता येत नाही. तर ही कशाची भाजी आहे?
करड्याची.
करड्याची भाजी. करड्याची भाजी तोंडी लावा पण चांगली लागती बरं का, आणि हिरव्या मिरच्याची भाजी केली तरी बी चांगली लागती. पण दोन भाज्या हिरव्या मिरच्याच्या होत्या, त्यामुळे आपण ही चटणीची भाजी करणार आहे, कारण ते गरगट्टा आपण हिरव्या मिरच्याचाच करायचा, त्याच्यामुळं ही भाजी करायची आहे चटणीची.
हो.
आलं का लक्षात?
आलं की.
पोट भरलं का पोहे खाऊन?
लय भरले, आता झोप लागायला लागली.
झोपायचं नाही हा, काम आहे आता. तिची लेक ठेवून सकाळ सकाळ. तेव्हा एक दिवशी कशी झोपली होती तो केला नाश्ता आणि जी झोपली ती माझा स्वयंपाक होत तर पोरा म्हणती काय करती.
नाही, आता झोपत नाही.
पटापटा आवरायची काम. आपल्याला काल चतुर्थी झाली, जायचं होतं का गणपतीला, पण काय जाणं झालं नाही.
आज बघू की टाइम मिळाला तर जाऊ.
आता काल चतुर्थी झाली ना, आज गण्या गण्या म्हणलं काय आहे तुझं तिथं?
फिरायला जावं असंच.
काय आली म्हणून गणपतीला जायचं आपलं रद्द झालं. आणि आज पण निवेदन केलं तर जायचं गणपतीला म्हणून. तर अशी जिरं मोहरी चांगली तडतडली, द्यायचं येसरा हे येसूरच म्हणती बघ काय आहे?
लसूण खुडून टाकलाय.
असं मला लक्षात राहत नाही. खुडून घेतलाय मी, चिचून टाकला तरी चालतंय, पण म्हणलं एवढ्या लसणासाठी कुठं मिक्सरचं भांड्यात हे करावं, म्हणून म्हणलं खुडूनच घेतला चांगला, बारीक खुडून घेतलाय, चांगलं वाटतंय, काय नाही होत त्याला. तर चांगला लाल लसूण होऊ देस तो राहू द्यायचं सगळं खरं. पण दिवस बाळा मी हलवायलाच काय घेतलं नाही.
थांबा देते.
घरची चटणी आहे, तिखट आहे, त्याच्यामुळं का नाही थोडीशी टाक.
हो. ती उडून येईल बरं का आई साहेब.
एवढं द्यायचं नसतं स्वयंपाक करताना.
चटका बसल्यावर काय करायचं?
चटका बसत नाही. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यात आली होती एक देठ, ती कोथिंबीर बी टाकली नीट करून मी त्यात. उगा एक देठ होता म्हणलं काय त्याच्यातच टाकून दिला.
करड्याची भाजी काय काय जणांना माहिती पण नसेल आई साहेब.
तसं नसतं, सगळ्या भाज्या प्रत्येकाला माहीत असते. त्या करड्याची भाजी म्हणजे काही नवीन आहे का? सगळ्यांना माहीत असते त्या भाज्या.
नाही, मला नवीन वाटलं जरा.
तोंडी लावाय पण भाकरी संग चांगली लागते करड्याची भाजी. पण ही भाजी आपल्या बाबाला लय आवडती म्हणून साठी ही भाजी करायला लागली मी.
हो.
त्यांना तोंडी बी लावायला आवडती आणि अशी खायला पण आवडती आणि असंच आवडती केलेली म्हणून करायला लागली अशी. थोडं करड्याची भाजी भारी लागती बरं का लय, मला बी लय आवडती भाजी करड्याची. शेंगदाण्याचं कूट टाकायचं थोडं, मोठंच राहू द्यायचं, लय बारकं करायचं नाही. असंच टाकते आता ह्याच्यात, हात घालून टाकण्यापेक्षा असंच टाकलेलं बरं.
आता हे झाकून ठेवायचं का?
आता जरा वेळ शिजू द्यायची.
हो. झाली आई साहेब भाजी.
झाली बघ आता मस्तपैकी करड्याची भाजी छान झाली का? मस्त झाली आता भाजी. गरगट्टा घेते फोडणी टाकून आता.
ती तसं बारीक करायला लागतं का आई साहेब?
हा, हे असं बारीक करायला लागतं का असं
हम्म.
असं फाटून घ्यायचं जरा, म्हणजे एक जीव होतं हे शिजलेलं ग.
हा, मिश्रण सगळं.
आणि ह्याच्यातच कूट टाकायचं, कूट मीठ ह्याच्यातच टाकायचं ना, असं हलवून घ्यायचं म्हणजे घट्ट गरगटा होतंय, पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं होत नाही, त्यामुळं असं करून घ्यायचं.
हा. पाणी ओतलं का आई साहेब?
गरम पाणी करून गरगट्यात ओतून घ्यायचं. ज्याच्यात फोडणी टाकतोय त्यातच गरम करून घेऊन आपलं किती पाहिजे तेवढं का नाही ह्याच्यात टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकल्यावर चांगलं होतं, गार पाणी ओतायचं नाही. तेल ओतून घ्यायचं आता. तेल जरा तापलेलं जिरं मोहरी टाकायची.
हम्म.
आता जरा कडकडू देते तिला जिरं मिरची.
दणकारा उठवला बघा.
लय दणकारा, मला वाटलं ही लय तिखट मिरच्या नाही त्या आजी म्हणली होती तिखट मिरच्याची रोपं नाही ती. होय Prasad, तिखट मिरच्याची रोपं नाही ती म्हणून कसं काय मिरच्या तिखट झाल्या आहे त्या रे?
काय नाही.
ते बघ, आता हळद घ्यायची थोडी टाकून, गरगट्ट्याला कलर छान येतोय.
मला पण लय आवडते बरं गरगट्टा.
माझ्या प्रसादसाठी तर मी गरगट्टा, आणि गरगट्टा कसा आवडतो प्रसादला माहित आहे का? जेवढं गरगट्ट्यात शेंगदाणा असतेलं तेवढं त्याला गरगट्टा आवडतो. शेंगदाणा जर टाकलं नसलं तर ती गरगट्टाच खात नाही.
माहिती आहे की प्रसादला कुठल्या पण गोष्टी शेंगदाण्याचं लय फॅन आहे आपला प्रसाद.
आणि तुझ्यावानी काय ती तिखट न खाणारा नाही. तू त्याच्यापेक्षा मोठी असून तू तिखट खात नाही, ही मोठी गोष्ट आहे.
असू दे आई साहेब, ज्याचं त्याचं वेगळं असतं.
काय जे त्याचं वेगळं असतंय. तिखट खायला काय आता बारकी लेकरं ते खाते ती, तू माझी मध्ये लावून लावून लावून. तर आता मस्तपैकी गरगट्टा फोडणी द्यायचा.
अंगावर सांडलं काय साहेब?
नाही, जरा उडतंय तडतड तड गरम, ती मोठा गॅस असल्यामुळं.
वा, कलर तर लय मस्त आलाय बाबा.
हे असा गरगट्टा झालेला आहे बघ मस्तपैकी. आता जरा उकळी मारली की ओके गरगट्टा. तर मंडळी, मी अशी गरगट्ट्याची भाजी केली बघा, करड्याची पण भाजी केली आज. आणि बघा, भाज्या जास्त रानात आल्यामुळे मी रोज भाज्याच करायला लागली बरं का, कारण की सीझनच असतं ही भाज्यांचा. परत उन्हाळ्यात भाज्या अशा खायला मिळत नाही त्या, जमीन तापल्यामुळं बीच उगवून येत नाही, त्याच्यामुळं आता गारव्याचं भाज्या जायच्या जास्त करून. म्हणून कालचा पण भाज्यांचाच व्हिडिओ होता आणि आजचा पण भाज्यांचाच व्हिडिओ आहे. रेसिपी तर तुम्ही बघितलीच आणि बघत राहा. मी असा मस्तपैकी गरगट्टा केलाय बघा, आणि तुम्हाला आवडतंय का नक्की सांगा, आणि तुम्ही पण गरगट्टा कसा करताय का ती पण मला सांगा.